आपण पाहत आहात जनता NEWSxPRESS.
ओबीसींच्या हक्काचा पक्ष म्हणून आज ओबीसी बहुजन पार्टीची अधिकृत घोषणा करण्यात आली. मुंबई मराठी पत्रकार संघ येथे पक्षाचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या नावाची घोषणा देखील करण्यात आली.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी बहुजन पार्टीचा.
यावेळी प्रकाश अण्णा शेंडगे म्हणाले.
आणि या प्रस्थापित असलेल्या मराठा समाजाला त्यांच्या दडपणांना बळी पडून ओबीसीच्या आरक्षणावरती घाला घालण्याचं काम पाप म्हणेन मी या महाराष्ट्रामध्ये झालेलं सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि त्या तो जो घाला घालण्याचं पाप जे घडलंय त्याला सत्तेनं जे आहे तो जो पाठिंबा दिला, रात्री बेरात्री जे जी आर काढण्यात आले, म्हणजे सत्तेचा संपूर्ण वापर जो आहे तो या ओबीसीच्या आरक्षण जे आहे त्याचे तीन तेरा वाजवण्यासाठी झालं गेलं. आणि त्यामुळे या महाराष्ट्रातला तमाम ओबीसी असेल, भटक्या विमुक्त समाज असेल, इतर दलित वर्ग असेल, हा संपूर्ण भयभीत झाला. आणि शेवटी हे आरक्षण वाचवायचं असेल आणि हे आरक्षण सगळ्यांच्या ह्या आरक्षणाचं संरक्षण करायचं असेल तर आता सत्ता हस्तगत करण्याशिवाय दुसरा पर्याय आमच्या पुढे राहिला नाही किंवा दलितांच्या पुढे राहिला नाही. आणि त्यातूनच या ओबीसी आणि भटके विमुक्त दलितांचा एक स्वतंत्र पक्ष जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये असला पाहिजे अशा भूमिकेमध्ये हा संपूर्ण समाज जो आहे तो वाड्या वस्त्याचा, गाव कोसा बाहेरचा तो समाज या ठिकाणी गेला. आणि गेल्या दोन महिन्यापासून याच्यावरती अनेक विचार खलबत होत होती. पक्ष स्थापन करायचा तर कसा करायचा, काय नाव ठेवायचं, त्याची घटना काय असेल, त्याचं वाटप कसं असेल, त्या त्या माध्यमातून आपलं आरक्षण कसं करणार आहोत, याच्यावरती गेली दोन महिने यावरती अनेक विचार विनिमय झाला. आणि त्यानंतर अनेक पक्षांची नावं सुद्धा अनेक विचारवंतांनी सुचवली. त्यापैकी वीस एक नावं त्या ठिकाणी आली होती. गेल्या बैठकीमध्ये त्याच्यावरती तीन शॉर्टलिस्ट केली गेली आणि अंतिम बैठकीमध्ये अंतिमरित्या आम्ही ह्या पक्षाचं नाव जे आहे त्या पक्षाचं नाव आम्ही फायनल करण्यात आम्ही यशस्वी झालो. आणि आज आपल्या सर्वांच्या समक्षानं मी या पक्षाचं, या ओबीसी आणि भटक्या मुक्त आणि बारा बलुतेदार अलुतेदारांच्या पक्षाचं नाव जे आहे ते मी जाहीर करत आहे. या पक्षाचं नाव जे आहे ते ओबीसी बहुजन पार्टी असं नाव या ठिकाणी असेल. त्याचप्रमाणे या पक्षाचा झेंडा जो आहे तोही आम्ही फायनल केलेला आहे. या पक्षाचा झेंडा पिवळा झेंडा असेल आणि त्याचप्रमाणे या पक्षाचं जे चिन्ह जे आहे त्याला आम्ही प्राथमिक चिन्ह जे आम्ही सिलेक्ट केलेलं आहे ते तुतारी वाजवणारा माणूस जो आहे त्याला आम्ही प्राथमिकता दिलेली आहे. त्याच्यानंतर बॅटरी टॉर्च सेकंड प्रिफरन्स जो आहे, त्याच्यानंतर शिक्की नावाचा थर्ड प्रिफरन्स दिलेला आहे. आणि ऑटो रिक्षा जे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जी चिन्ह अवेलेबल आहेत त्यातलं चिन्ह जे आपल्याला घ्यावं लागतं, अशा प्रकारे ह्या चिन्ह, झेंडा आणि नाव जे ओबीसी बहुजन पार्टी असं या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये हा नवीन पक्ष जो आहे तो आज आम्ही घोषित करत आहोत. हा पक्ष जो आहे हा पक्षाची विचारधारा काय, याची ध्येय धोरणं काय, हेही आपल्या मार्फत मी महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचू इच्छितो आहे की आमचा पक्ष जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने व तत्वाने चालणारा आमचा पक्ष असेल. थोडक्यात शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने चालणारा हा आमचा पक्ष असेल. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेवरती आमचा विश्वास असेल, महात्मा फुलेंची समता हा आमचा श्वास असेल. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची राजनीती हा आमचा ध्यास असेल. अशा ह्या त्रिसूत्री कार्यक्रमावरती आमच्या ह्या पक्षाचा भर असेल. ओबीसी भटके मुक्त बारामुक्त दलित मुस्लिम आरक्षणाचे संरक्षण करणे हे आमचे अंतिम ध्येय असेल. कुठल्याही प्रकारे कुठल्याही कुणाच्याही आरक्षणाला धक्का लागू द्यायचा नाही हा आमच्या पक्षाचा जो आहे आमच्या पक्षाचं ध्येय धोरण असेल. आमची घटना ही धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष मूल्य जपणार असेल. कुठल्याही धार्मिक वादाला आमच्या इथं थारा नसेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी वंचितांच्या, शोषित पीडितांच्या झोपडीत पालात सत्तेच्या सूर्याची सोनेरी किरण पोहोचवणारा आमचा पक्ष असेल. गाव कुसाबाहेर फेकले गेलेल्या वाड्या वस्त्यावरती डोंगर कपारीत पोटाची खळगी भरण्यासाठी रानोमाळ भटकणाऱ्याच्या भटक्या मुक्त बालमोजरांच्या पालात स्वातंत्र्याची फळे पोहोचविणारा हा आमचा पक्ष असेल. सत्तेचं वाटप सुद्धा जर आमची सत्ता या ठिकाणी आली तर त्याचं वाटप सुद्धा जे कसं करायचं तेही आम्ही ठरवलेलं आहे. हे वाटप जे आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी सत्तेने साझेदारी किंवा भागीदारी अशा प्रकारचं सूत्र जे आहे ते आम्ही फायनल केलेलं आहे, जेणेकरून प्रत्येक घटकाला या सत्तेचा लाभ जो आहे तो त्याच्या त्याच्या संख्येच्या प्रमाणे त्या ठिकाणी मिळणार. शिक्षणाची गंगा ही शेवटच्या घटकापर्यंत मोफत शिक्षण देऊन पोहोचवणे हेही आमचं ध्येय असेल आणि ते आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी आणि कष्टकरी यांची गरिबी विकासाच्या ध्येय धोरणातून कायमची दूर करणे हेही आमचं धोरण धोरण असेल. त्याचप्रमाणे संत ज्ञानदेव, संत तुको तुकोबा, संत चोखोबा, संत रोहिदास, संत नरहरी सोनार, संत नामदेव, संत गाडगे महाराज, संत सावता महाराज संत भगवान बाबा, संत बाळूमामा, महात्मा बसवेश्वर यांची, संत जनाबाई यांच्या शिकवणीवरती, संत सेवालालची शिकवण जी आहे यांच्या शिकवणीला प्राधान्य ठेवून आमच्या पक्षाची ध्येय धोरणं जी आहे ती यापुढे आखली जातील. अशा प्रकारे आमचा पक्ष जो आहे हा दलित असेल, कष्टकरी असेल, पीडित असेल, वंचित असेल, त्या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका जी आहे या या आमच्या पक्षाच्या माध्यमातून झालेली आहे. गेली पंच्याहत्तर वर्षामध्ये एका विशिष्ट वर्गाने, प्रस्थापितांनी या सगळ्या गावकसावर राहणाऱ्या किंवा या ओबीसी आणि दलितांचं जे शोषण करून या सत्तेवरती डल्ला मारण्याचं काम जे केलेलं आहे आणि शेवटी जी काय भाजी भाकरी होती जी आरक्षणाची ती सुद्धा हिसकवण्याचा प्रयत्न जो आहे तो झाल्यामुळं आम्हाला हा पक्ष जो आहे तो पक्ष आता स्थापन करावा लागणार आहे. या पक्षाची कार्यकारिणी जी आहे ती येत्या आम्ही चार पाच दिवसामध्ये त्याची राज्य कार्यकारिणी असेल, त्याचं स्ट्रक्चर जे असेल, जिल्ह्यामध्ये आम्ही कसं जाणार आहोत, तालुक्यामध्ये आम्ही कसं जाणार आहोत, याची सगळी आमची व्यूहरचना जी आहे ती आमची येत्या चार पाच दिवसामध्ये आम्ही पूर्ण करून आणि या महाराष्ट्राला एक सक्षम असा पर्याय जो आहे की आतापर्यंत ओबीसी आणि दलितांना मतं द्यायची फक्त प्रस्थापित समाजाचा विरोधी पक्षाचा आमदार तोच असायचा उमेदवार आणि सत्ताधाऱ्याचाही तोच असायचा, त्यामुळे त्यांना त्यातल्याच एकाला मतं देण्याशिवाय पर्याय नसायचा. परंतु आता आम्ही एक एक सक्षम असा वेगळा पर्याय जो आहे तो आम्ही या सगळ्या वंचितांना, या आरक्षणवादी घटकाला आम्ही दिलेला आहे. आणि त्यामुळं माझा नक्की विश्वास आहे की आमचा पक्ष जो आहे तो पक्ष या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या चोवीसच्या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये प्रमुख भूमिका बजावेल आणि महाराष्ट्राची सत्ता जी आहे त्या या चोवीसच्या विधानसभेच्या लढाईमध्ये सुद्धा ही महाराष्ट्राची सत्ता ही आम्ही हस्तगत केल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा ओबीसी भटके मुक्त दलित आहे त्यांचं राज्य जे आहे त्या हे राज्य या महाराष्ट्रामध्ये आलेलं तुम्हाला सगळ्यांना दिसेल. मूळ उद्देश आहे की प्राधान्यानं ओबीसी भटके विमुक्त जे आहे या सगळ्या घटकांना न्याय द्यायचा आहे आणि ती सगळी मंडळी जी आहे आजपर्यंत त्यांना राजकारणामध्ये तिकीट घ्यायचं म्हटलं तरी खेपा घालायला लागत होत्या, म्हणजे पंधरा पंधरा वीस वीस खेपा घालून सुद्धा एखादा तिकीट सुद्धा मिळणं कठीण होतं. परंतु आता तिकीट जे आहे ते देण्याचं जे एक साधन जे आहे तेच आता व्यासपीठ तयार झालेलं आहे. त्यामुळे आता या ओबीसी आणि दलित बांधवांना किंवा भटकेमुक्तांना तिकिटासाठी कुठेही जायची आवश्यकता नाही. या ठिकाणी अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत. त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये ओबीसी भटकेमुक्त बालाबलदार दलित बांधव जे आहेत ते उमेदवार आपल्या झाले दिसतील आणि त्यांना निवडून आणायचं काम हे आमचे ओबीसी आणि दलित बांधव जे आहेत ते केल्याशिवाय राहणार नाही. कारण मतदान लोकशाहीमध्ये मताला किंमत आहे. साठ टक्के जे आहे, साठ टक्के ओबीसी आहेत, दलित मुस्लिम पकडल्याजवळ ऐंशी टक्क्यापर्यंत हा वर्ग जाऊ शकतो. त्यामुळे आमची वोट बँक जी आहे ती ऐंशी टक्के आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही दलितांनाही आवाहन करत आहोत की हा पक्ष जो आहे आपला स्वतःचा पक्ष म्हणून आपण सगळ्या दलित बांधवांनी, भटक्या विमुक्तांनी, ओबीसींनी या पक्षाच्या पाठीमागे आपण ठामपणे उभा राहावं आणि आपला पक्ष, आपलं चिन्ह, आपली मतपेटी, आपलं मत आणि आपलं सरकार या सूत्रानुसार आपण या पक्षाच्या मागे ठामपणे उभा राहावं असं आव्हान जे मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सगळ्या ओबीसी बांधवाशी, दलित बांधवाशी, मुस्लिम बांधवांना मी करत आहे. सर्वांच्या विषयी यापूर्वीच आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. हा पक्ष स्थापन करत असताना आम्ही त्यांचा आशीर्वाद घेऊनच आम्ही हा पक्ष स्थापन केलेला आहे आणि आज ते एका पक्षाचे मोठे नेते आहेत, त्या ठिकाणी त्यांची जरी थोडी अडचण असेल पण जेव्हा केव्हा ते बाहेर पडतील त्यावेळी मात्र आमच्या पक्षाचे नेते जे आहेत ते छगन भुजबळ साहेब असतील हे नक्की आहे. तर या महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल जो आहे तो झालेला आपल्याला दिसेल. एक राजकीय आणि सामाजिक क्रांती जी आहे ती क्रांती या महाराष्ट्रात घडवण्याचा आमचा निश्चय आहे आणि त्या दिशेने आमचा पक्ष वाटचाल करत आहे. जी सत्तेची फळं जी आहे त्यातला वाटा जो आहे जो आम्हाला फक्त घाटात आलेला आहे तो वाटा या सगळ्या ओबीसी असेल, दलित मुस्लिम असतील यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचा ध्येय आहे. इतर आता सत्ताधारी पक्षातील त्या ठिकाणी अनेक ओबीसी नेते आहेत, अनेक ओबीसी सेल आहेत. मी आपल्या माध्यमातून आता सगळ्या या ओबीसीच्या नेत्यांना आणि ओबीसी सेलच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आवाहन केले की आता ह्या सत्ताधारी पक्षांचं किंवा या मोठ्या पक्षांच्या सतरंजा उचलण्याचं काम नाही, त्यांना काम फक्त सतरंजा उचलणे, खुर्च्या लावणे आणि बॅनर लावणे आणि घोषणा देणं एवढंच काय काम त्यांच्याकडून करून घेतलं जातं. पण आता स्वतःच्या हक्काचा पक्ष जो आहे तो या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आता स्थापन झालेला आहे. तेव्हा माझी आपल्याला विनंती आहे सगळ्या सेलच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, ओबीसीच्या नेत्यांना की आपण सगळ्या आपापल्या सेलचे आणि पक्षाचे राजीनामे देऊन आपण ह्या ओबीसीचा जो स्वतंत्र पक्ष जो निर्माण झालेला आहे त्या पक्षामध्ये आपण येऊन स्वतः सत्तेत सहभागी व्हावं असं आवाहन मी आपल्याला मार्फत मी करत आहे. मी विरोध केलेला नाही. आमची भूमिका ओबीसीची एवढीच आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही धक्का लागता कामा नये, ही आमची मूळ भूमिका आहे. त्याला धक्का न लागता पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा प्रवर्ग करून जर आरक्षण दिलं गेलं तर त्याला आमचा संपूर्ण पाठिंबा असेल. त्यामुळे अशा अनेक संघटना ज्या वेगवेगळ्या विचारांना काय विचार मांडत असतात, पण मूळ भूमिका जी संपूर्ण ओबीसी आणि दलित भटके जी आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला, मग ते कुणबी दाखला घेऊन असू किंवा आणखी कुठल्या मार्गाने असू द्या, कुठल्याही तऱ्हेत या ओबीसी मध्ये घुसखोरी जी आहे ते ओबीसी समाज सहन करणार नाही. लोकसभेचा उल्लेख त्यांनी केलेला आहे, त्या ठिकाणी ओबीसी सुद्धा तितक्याच ताकदीने जो आहे त्या ठिकाणी लोकसभेत जी आहे ती लढणार आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.